नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आमच्या यूट्यूब चॅनेलवर. आज आपण एक अत्यंत महत्त्वाचा आणि विचार करण्यासारखा विषय घेऊन आलो आहोत, शेळी पालन व्यवसायातील अपयशाची प्रमुख कारणे. शेळी पालन हा एक फायदेशीर व्यवसाय होऊ शकतो, पण अनेक वेळा शेतकऱ्यांना यामध्ये अपयश येत असतो. त्यामागे काही महत्त्वाची कारणे असतात. चला तर मग त्या कारणांवर चर्चा करूया. राजस्थान आणि इतर राज्यातून शेळ्या आणताना पुढील गोष्टींना सामोरे जावे लागते. गुणवत्तेत तजवीज. आपण पैशात घसघीस करतो आणि शेळ्यांच्या गुणवत्तेत तजवीज करतो. स्थानिक एजंट आपण दिलेल्या ऑर्डरनुसार तितक्याच शेळ्या जमा करून ठेवतात. त्यामुळे उत्तम गुणवत्तेची जनावरे निवडणे शक्य नसते. स्थानिक लोकांपर्यंत पोहोचलो तरी ते एजंट पक्ष जास्त दराने शेळ्या विकतात. तसेच त्यांच्याशी त्यांच्या भाषेत संवाद साधणे अशक्य असते. आपल्याला कमी वेळात शेळ्या जमा कराव्या लागतात, कारण जितके दिवस आपण तिकडे राहू तितका खर्च वाढत जातो. शेवटी आपण कमी गुणवत्तेच्या शेळ्या खरेदी करतो. शेळ्यांची गुणवत्ता राखण्यासाठी शेळ्यांची निवड दिवसा करावी, एकावेळी 25 ते 50 पक्ष जास्त जनावरांची नये. प्रत्येक जनावराची वेगवेगळी तपासणी करून मगच निवड करावी. 2 वर्षावरील बोकड खरेदी करू नये. व्यवस्थापन असलेल्या फार्ममधूनच शेळ्या खरेदी कराव्या. शेळ्यांची वाहतूक. लहान आकाराची पिक अप वाहने शेळ्यांच्या लांब पल्ल्याच्या वाहतुकीसाठी अजिबात योग्य नसतात. मुंबईतील कत्तलखान्यात शेळ्यांची वाहतूक करणारी वाहने अस्वच्छ तसेच PPR सारख्या बॅक्टेरियानी दूषित असतात. आपल्याला कमीत कमी 100 जनावरे आणावी लागतात, अन्यथा आपल्याला वाहतुकीसाठी येणारा खर्च जास्त असतो. शेळ्यांच्या दृष्टीने वाहतूक रात्रीच्या वेळी करणे चांगले असते, परंतु वाहक त्याप्रमाणे सहकार्य करतीलच असे नाही. शेळ्यांची वाहतूक करताना घ्यायची काळजी. वाहतुकीपूर्वी गाडी लाईम पावडर किंवा कॉसलाईन TH ने निर्जंतुक करून घ्यावे. वाहतूक रात्रीच्या वेळी करावी, जेणेकरून थंड वातावरणामुळे गाडीत कमी अमोनिया तयार होईल. प्रवासात मार टाळण्यासाठी जनावरे उभी करूनच आणावीत. जेव्हा गाडी थांबेल तेव्हा तेव्हा ती उभी आहेत याची खात्री करून घ्यावी. जनावरे झोपू नयेत म्हणून गाडीत मुबलक चारा ठेवावा. गाडीत जास्त गर्दी असू नये. वाहतुकीसाठी शक्यतो मोठी आणि वेगवान वाहनांचा वापर करावा. ताण तणाव. लांब पल्ल्याच्या वाहतुकीत कमी जागेत जास्त शेळ्या असल्याने त्यांचा कोंडमारा होतो, तसेच पुरेसे खाद्य मिळत नाही. शेळ्यांच्या वाहतुकीत मलमूत्रामुळे अमोनिया वायू तयार होतो, जो शेळ्यांच्या सर्दी आणि काफ यासाठी कारणीभूत ठरतो. तो नंतर न्यूमोनियामध्ये परिवर्तित होतो.
प्रवासाने शीण आल्याने आठवडाभर शेळ्या नीट खुराक खात नाहीत, परिणामी त्यांचे वजन कमी होते. ह्या गोष्टींमुळे जनावरे आजारी वा मृत होऊ शकतात. परिणामी शेळीपालनात अपयश आणि नुकसान करावे लागते. फार्ममध्ये नवी जनावरे आणल्यावर 2 आठवड्यापर्यंत घ्यायची काळजी. कॅल्शियम आणि लोहसाठी आपण लिक्विड कॅल्शियम आणि फरेटस बोलस वापरू शकतो. लोहसाठी स्वस्तात मिळणारी आयर्न फेरस पावडर आणि कॅल्शियमसाठी कॅल्साइट पावडर आपण वापरू शकतो. आपण त्यात डिकार्बोनेट फॉस्फेटचा वापर शकतो. पहिले 2 आठवडे जनावरांना सुका चारा द्यावा. शक्य नसल्यास ओला चारा एक दिवस वाळवून त्यातील आर्द्रता कमी करून मगच तो शेळ्यांना खायला द्यावा. तर मित्रांनो, शेळीपालन व्यवसायात अपयश येण्याची प्रमुख कारणे अशी असू शकतात: अयोग्य माहिती, जातीची निवड, खराब व्यवस्थापन, कमी आर्थिक नियोजन, बाजारपेठेची माहिती नसणे आणि आरोग्याच्या उपायांची कमी. पण योग्य माहिती, तयारी आणि व्यवस्थापनाने हे सर्व अडथळे टाळता येतात. शेळीपालन व्यवसायाला यशस्वी करण्यासाठी तयारी आणि समज हवेच असतात. मित्रांनो, आशा आहे की तुम्हाला या व्हिडिओतून शेळीपालन व्यवसायातील अपयशाची प्रमुख कारणे आणि त्यावर उपाय समजले असतील. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर कृपया लाईक करा, सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ इतरांशी शेअर करा.